कार्यकर्त्यावरील अन्याय खपवून घेणार नाही, देवानंद पवार. Congress पक्षाचे Karanja शहर उपाध्यक्ष फैजल पठाण उर्फ मुन्नाभाई यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने शहरातील दारव्हा वेस परिसरातील Congress कार्यालयात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय Congress पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा किसान काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष Washim जिल्हा प्रभारी देवानंद पवार यांना निमंत्रित केले होते. कार्यकर्ते यांच्या उत्साहात भर पडावी यासाठी देवानंद पवार सदर कार्यक्रमात उपस्थित झाले होते. त्यामुळे कार्यकर्ते यांच्या चेहऱ्यावर खूप आनंद पाहावयास मिळाले. सदर कार्यक्रमात सर्वप्रथम सामाजिक कार्यकर्ते नदीमुद्दीन निजामुद्दीन यांनी त्यांच्यावर झालेल्या अन्यायाबाबत माहिती दिली. तसेच शहरातील अनेक कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी मोजक्या लोकांची कामे करतात. काही लोकांच्या म्हणण्यानुसार काही कार्यालयातील अधिकारी कर्मचारी काम करतात असे सांगितले. त्यानंतर देवानंद पवार यांनी मार्गदर्शन केले. तसेच भ्रष्ट अधिकारी कर्मचारी यांच्यावर निशाणा साधला आणि सांगितले की यानंतर कोणत्याही सामान्य नागरिकांचे काम करण्यासाठी कोणत्याही कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांनी विनाकारण त्रास दिल्यास ज्याला जसेचे तसे उत्तर देण्यात येईल व आमच्या कार्यकर्ते यांच्यावर कोणी अन्याय केल्यास खपवून घेतल्या जाणार नाही असे सांगितले. यावेळी काँग्रेसचे वरिष्ठ पद पदाधिकारी दिलीपभाऊ भोजराज, Karanja शहर अध्यक्ष आमिर पठाण, ॲडव्होकेट संदेश जिंतूरकर, ॲडव्होकेट लाहोटी, नॅशनल स्पेअर पार्टचे संचालक सय्यद इर्शाद, स्वप्नील तायडे, शेख न नदीमुद्दीन निजामुद्दीन यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आभार फैजल पठाण यांनी मानले.